नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. अत्यंत आनंदाची गोष्ट म्हणजे भगवान देता है तो छप्पर फाड़ के देता है और ऐसा देता है की फिर कभी याद ना आए, अशा प्रकारचं लातूर जिल्ह्याला सहकार मंत्र्याच्या रूपानं बाबासाहेब पाटील यांना जबाबदारी देण्यात आलेली आहे. तर दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राचे बांधकाम मंत्री साताऱ्याचे राजे शिवेंद्र सिंहराजे भोसले यांना लातूर जिल्ह्याचं पालकमंत्री देण्यात आलेलं आहे. गेल्या काही वर्षात आपल्याला पालकमंत्र्याचा अनुभव काही चांगला नव्हता, कारण ऑनलाईनच सगळं चालायचं, घेणं ऑफलाईन देणं सगळं ऑनलाईन, अशा प्रकारची अवस्था होती. पण जिद्द, दुर्दम्य इच्छाशक्ती आणि कठोर परिश्रम करायची तयारी असली तर काय होतं, तर आज लातूर जिल्ह्याच्या विकासाला डबल इंजन लागलेलं आहे. तुम्ही म्हणताल ते कसं काय? एका बाजूला सहकार मंत्री बाबासाहेब पाटील हे जरी गोंदियाचे पालकमंत्री असले तरी लोकांना सातत्यानं भेटत आहेत, बोलत आहेत, जात आहेत. आणि एवढंच नाही तर सहकारी चळवळीचा जो सहकारी परिषद होती की ज्यासे आपले केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या सांगण्यामुळं झालेली, त्याला उपस्थिती होती. बुद्ध विहारला त्यांची भेट होती. नंतर आज आपले सुमित मोरगे यांच्या आजी आणि गणपतरावजी मोरगे आणि त्यांच्या बंधूच्या आई वारल्या, तिथं भेटायला आले होते. लोकांच्या सुखात दुखात सगळत्र जाणारे, लोकांना सकाळी 8 वाजल्यापासनं दौऱ्यामध्ये निघण्याच्या अगोदर येणाऱ्या प्रत्येकाला भेटणं, त्यांच्या कागदावर तडकाफडकी निर्णय घेणं, जे शक्य आहे ते सांगणं. आणि बाबासाहेबांचं वैशिष्ट्य म्हणजे ते स्पष्ट वक्ते आहेत. ओटात एक आणि पोटात एक त्यांना कधी जमलाच नाही. आणि दुसऱ्या बाजूला लातूर जिल्ह्याला पालकमंत्री लाभलेले आहेत. आम्हाला वाटत होतं की हे काही वेळ देणार नाहीत. 25 जानेवारीला मुक्कामाला आल्यानंतर त्यांनी संघ कार्यालयात गेले, त्या ठिकाणी बैठक घेतली. नंतर संविधानची बैठक म्हणजे सभा घेतली. त्यानंतर औशाला त्यांचा सभा झाली. 26 जानेवारीला ध्वजारोहण झालं. आणि मित्र हो, लातूर जिल्ह्याच्या इतिहासात एवढं भाग्य, एवढं पुण्य कोणालाही लाभलं नसेल, एवढी प्रचंड गर्दी ही झेंडावंदनला 26 जानेवारीला राजेंना पाहण्यासाठी ही लोकांनी केलेली होती. आणि तसाच लोक भेटणं, बोलणं, त्याचबरोबर 26 जानेवारीला वेगवेगळे शासकीय कार्यक्रम आणि 29ला येणार म्हणल्यानंतर ते बरोबर 30ला आले, 30 आणि 31. तर 30ला आल्यानंतर त्यांनी लातूर शहरामध्ये जे DPDCची बैठक घेतली, पत्रकार परिषद घेतली की लातूरच्या आम्हाला खात्री वाटते की जे लातूरच्या सुपुत्रांना जमलं नाही त्यापेक्षा दो कदम ज्यादा, म्हणजे लातूरचा पाण्याचा प्रश्न असेल, टेंभुर्णी रस्त्याचा प्रश्न असेल, लातूरच्या विकासाचे प्रश्न असतील, मग त्यांनी डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांच्या निवासस्थानी भेट आणि चर्चा असेल, असं एक दोन नाही अनेक. आणि काल DPDCची बैठक, नंतर 31ला वेगवेगळ्या बैठका आणि लातूरचं ग्रामदैवत सिद्धेश्वर, खरं म्हणजे इथल्या सुद्धा मंत्र्यांना जे जमलं नाही, ग्रामदैवत सिद्धेश्वराला जाऊन त्यांनी दर्शन घेतलं आणि शब्द दिला यात्रेच्या काळात मी येणार. त्याच प्रकारे दिव्यांगाच्यासाठी जो साहित्य वाटपाचा कार्यक्रम होता, तर पहिला मंत्री बघतोय मी की ज्यांनी वैयक्तिक स्वतःच्या खिशातून, स्वतःच्या अकाउंटहून 5 लाख रुपये जाहीर केले. म्हणजे विकास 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 म्हणजे काय असतो? विकास म्हणजे भुलथापा नसतात, विकास म्हणजे फक्त टक्केवारी घेणं नसतं, विकास म्हणजे DPDCच्या माध्यमातून खैरात वाटणं नसतं. पण आज लातूर जिल्ह्याला डबल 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 इंजन लागलेला आहे. एका बाजूला राजे, लोक म्हणतात मनासारखा राजा आणि राजासारखं मन असलेले शिवेंद्रराजे भोसले. अहो, जेव्हा शिवेंद्रराजे भोसले लोकातून जातात तर आम्हाला असे मंत्री बघायला मिळालेत, असे आमदार बघायला मिळालेत की त्यांच्या अवतीभोवती कमांडोनीच घेरलेलं असतं. पण हे प्रत्येकाला भेटतात, नमस्कार करतात, हातात हात देऊन शेकहँड करतात आणि म्हणून आम्हाला खात्री वाटते की त्यांचं हे 4 दिवसाच्या दौऱ्यामधून त्यांनी जे गती द्यायचं ठरवलेलं आहे, आता लवकरच DPDCच्या किंवा वेगवेगळ्या कमिट्या ते जाहीर करतील आणि बाबासाहेब पाटील हे सहकारात आज अत्यंत महत्त्वाचा पाणी प्रकल्प लिफ्ट इरिगेशन करून ज्या पद्धतीनं मराठवाड्यामध्ये शंकरराव चव्हाण यांनी नांदेड जिल्ह्यात लिफ्ट इरिगेशन करून पाणी आणलं, त्याच प्रकारे तिरू प्रकल्पात जेवढं पाणी आहे त्याच्या दुप्पट आणायचं काम ते करत आहेत. आम्हाला खात्री आहे की हे डबल इंजन विकासाचा वेग वाढवणार आणि जे काम इथल्या माजी पालकमंत्र्याला जे जमलं नाही आणि आमदार तर रमेश कराड यांचे डोळ्याचं ऑपरेशन झालं असल्यामुळे ते नव्हते, पण आपण पाहिलं असेल अर्चना पाटील चाकूरकर यांच्या घरी या ठिकाणी रमेश आप्पाच्या मिसेस या त्या ठिकाणी होत्या, त्याचबरोबर चिरंजीव होते. आणि मित्र हो, राजा हा रुबाब करणारा राजा नाही, हा काम करणारा राजा आहे. आणि डबल इंजन सहकार सार्वजनिक बांधकाम खातं, आणि आम्हाला खात्री आहे की सार्वजनिक बांधकाम खात्याच्या यंत्रणेला शिस्त लागेल, विकासाचा वेग वाढेल, गुणवत्तेची कामं होतील असं आमच्या ऐकण्यात आहे. हे अचानक कामाला भेटी देतात आणि त्यांनी काल सिद्धेश्वर ग्रामदैवताला दर्शन घेतल्यानंतर यात्रेच्या काळात येणार म्हणून सांगितलं. गौरीशंकर मंदिराला दर्शन दिलं, आज भाजपच्या कार्यालयाला दर्शन दिलं, भेट दिली. एक अशा प्रकारचा एक चांगला पालकमंत्री मिळालेला आहे. नसता पालक बऱ्याच वेळा बालक असतात, बऱ्याच वेळा मालक असतात, पण हे खऱ्या अर्थानं पालकत्व म्हणजे सगळ्याला समजून घ्यायचं. पत्रकारांनी जेव्हा विचारलं की हे आमदार म्हणजे सह पालकमंत्री आहेत का, त्यांनी सांगितलं माझा थेट लोकांशी संपर्क आहे, त्यामुळं आता अद्याप तरी तशी काही तरतूद नाही. म्हणून लातूर जिल्ह्याच्या भाग्यानं एक विकासाचा विक्रम करण्याचं काम येणाऱ्या 5 वर्षात होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. हीच गती, हाच विकासाचा वेग आणि सहकारातलं वेगळं काहीतरी प्रकल्प 2, 3, 4 या बऱ्याच संस्था ज्यांना खाते उघडलं दिलं जात नाही त्या संस्था निघाव्यात. गावागावात दूध व्यवसाय वाढीस लागावा, सहकारी चळवळीच्या माध्यमातून मत्स्य व्यवसाय वाढीस लागावा आणि त्याचबरोबर की त्याने सहकाराचं गावागावात सहकाराचं जाळं विणलं जावं. ज्या संस्था अडगळीत पडलेल्या आहेत त्याचा बंदोबस्त ते निश्चित करतील, कारण बाबासाहेब पाटील यांचं सुद्धा बाते कम काम जादा असं एकंदरीत आहे. मित्र हो, मराठवाडा नेता यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.